माय माझी ग सावली, दिली तिनं आम्हाशी जगण्याची ही शिदोरी, दिली तिनं आम्हाशी जगण्याची ही शिदोरी. माय माझी अशी कशी कशी थकत चालली, घास भरविणारे हात आता थरथर कापती. काम करता करता हाड मोडली रानात, लेकरांच्या सुखासाठी माय राबली शेतात. मुलं झाली आता मोठी, त्यांची बसविली घडी, त्यांच्या संसारासाठी पुरी जिंदगी हो गेली. नाही केली कधी पर्वा ऊन वाऱ्या पावसाची, काम करत राहिली नाही थकली भागली. माय माझी साधी भोळी, नाही मनी ग कपट, संसाराच्या गाड्यासाठी कष्ट केले ग अफाट. बाप गेला देवा घरी, माय राहिली एकली, कशी देवाने हो त्यांची जोडफोड ही केली. डोळे किले किले करून वाट माझी ग पाहते, कसा मायेने तोंडावर माय हात फिरविते. तिच्या हातामध्ये आहे एक वेगळीच उब, हात फिरता तोंडावर मन जात ग भरून. आता शेवटची इच्छा बापा मागे ग जाण्याची, चालता फिरता दारी मरण येण्याची. माय माझी ग माऊली, जीवनाची ग सावली, दिली तिनं आम्हाशी जगण्याची ही शिदोरी. धन्यवाद.
खूप छान, हृदयस्पर्शी असले.